दादा, सध्या आपल्या शेतात काय पेरणी केलेली आणि आता पीक परिस्थिती काय आहे?
सध्या शेतात सोयाबीन आहे, मका आहे. पीक परिस्थिती अशी आहे की शेतात अपुऱ्या पाण्याअभावी पिकांची वाढ खुंटलेली आहे आणि काही क्षेत्र तर पाण्याअभावी पडलेले आहेत, त्यांना पेरू शकले नाही, पाणीच पाऊस पडला नाही तर कोरडवाहू, त्यामुळे पुरेसा पाऊस नाही, त्याच्यामुळे खूप हे झालेलं आहे शेतकऱ्यांचे नुकसान.
हे जे आता आपण सोयाबीनला आहे, याच्यावर काही कसला प्रादुर्भाव झाला आहे?
हो, सोयाबीनवर आजार आलेला आहे, ते भोंगवाडी आलेली आहे, काही पानं कतरत आहेत, फुलगळ गळ होते पाण्याअभावी.
किती आहे पूर्ण क्षेत्र हे सोयाबीनचं?
सोयाबीन 6 बिघा आहे इथे.
आणि मका?
मका 2 बिघा आहे.
मकावर बी काही अळी वगैरे?
मक्यावर बी लष्करी आळी आलेली आहे त्यांच्या पोग्यांमध्ये.
अच्छा.
आणि पाण्याअभावी त्यांची जी निसण्याची स्थिती आहे ती तितकी चांगली नाही आहे. उत्पन्न घटणार आहे खूप, पाऊस नाही तर.
हो. ढगाळ वातावरण आहे, यामध्ये त्या आजार रोगाला पोषक वातावरण आहे.
पोषक वातावरण नाही आणि कापसाची स्थिती तर खूप बेकार झालेली आहे.
हां हां. अच्छा.
कापूस तर ते जागेवर झाडं येऊन जात आहे कापसाचे.
कापसाचे.
हां.
आणि यावर्षी कापूस क्षेत्र बी कमी झालेलं आहे.
कमी झालेलं आहे.
काय?
कापसाला भाव नाही आणि हे आजार लष्कर गुलाबी बोंडअळीला खूप बळी पडते आहे.
बरोबर.
आणि बोगस बियाणं.
बोगस बियाणं.
हो.
हे आता जर पाऊस जर आला नाही चांगला तर आपलं हे जे सोयाबीन पीक आहे येणार नाही.
त्याचे उत्पन्न येणार नाही. नाही.
आणि लागलेला खर्च तो
तो पण निघणार नाही, लागणारा खर्च पण निघणार नाही.
निघणार नाही.
हां.
आणि भावही जो आहे पाहिजे तसा
तो भाव हमी भाव भेटत नाही. शेतकऱ्यांनी जोडून 3000च्या भावाने सोयाबीन खरेदी करता, त्याच्यामुळे भावसुद्धा भेटणार नाही.
हां. भेटणार नाही. आणि इतर सर्व जे लागणारे खर्च आहे तो वाढ होतेच.
वाढ होतेच ती, कारण की मागच्या साली कापसाला भाव नव्हता, त्याच्यामुळे लोक दुसऱ्या पिकाकडे वळले, पण त्या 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 पिकालासुद्धा पाऊस नाही, त्याच्यामुळे त्याला ते सुद्धा फेल झालेलं आहे यावर्षी लोकांच्या.
यावर्षी. म्हणजे आपल्याकडे रिपरिप पाऊस पडतो पण असं पाहिजे त्या प्रमाणात नाही आहे.
नाही आहे, नाही आहे पाऊस. पाऊस नाही असं समजून चला तुम्ही.
असं असं झालं.
हां.
जोरदार पावसाची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
तर काय नाव दादा?
आता समाधान मधुकर पाटील.
अच्छा.